बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भाजप आमदार सुरेश धस यांनी बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत बोगस बिले उचलण्याच्या आणि इतर मुद्द्यांवर कोणतीही चर्चा किंवा भांडण झालं नसल्याचं स्पष्ट केलं. या प्रकरणी त्यांनी पत्रकारांनाच धनंजय मुंडे म्हणालेत का भांडण झालंय नाही ना असा प्रश्न करत मग आम्हीही भांडण झालं असं म्हणणार नाही असं सूचक विधान केलं. बीडमधील गैरव्यवहाराची लेखी तक्रार आपण अजित पवारांकडे करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. बीड जिल्हा नियोजन समितीची गुरुवारी बैठक झाली. या बैठकीत बीडमधील कथित गुन्हेगारी आणि घोटाळ्यांच्या मुद्द्यावर वादळी चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी बैठकीत असा कोणताही वाद झाला नसल्याचं स्पष्ट केलं. ते म्हणाले, डीपीडीसीच्या बैठकीत बीडमध्ये बोगस बिले उचलण्याच्या मुद्द्यावर कोणतीही चर्चा झाली नाही. मी हा मुद्दा उपस्थित करत होतो, त्यावर अजित पवारांनी याविषयी लेखी पत्र मागितलं. मी तसं पत्र तयार केलं आहे, परंतु या जिल्ह्यात आतापर्यंत त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलण्यात आले आहेत. मी त्याची आतापर्यंत लेखी तक्रार केली नव्हती, ती आता करेन. या प्रकरणी स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल. सुरेश धस यांनी यावेळी बैठकीत मोठी नव्हे तर किरकोळ बाचाबाची झाल्याचं सांगितलं. बैठकीत कोणताही मोठा वाद झाला नाही, केवळ किरकोळ बाचाबाची झाली. अशा गोष्टी होतच असतात, त्या मीडियापुढे मांडण्याची गरज नाही. आता तुम्ही पत्रकार आमच्यात भांडण लावता का? धनंजय मुंडे म्हणालेत का भांडण झालं, मग आम्हीही भांडण झालं असं म्हणणार नाही. एकमेकांविषयी थोडंफार बोलावंच लागतं. हे गुद्द्याचे नव्हे तर मुद्द्याचं भांडण आहे. आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित लढणार. आम्ही संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अजिबात मागे हटणार नाही. आमच्या माणसाला दिवसाढवळ्या मारण्यात आलं, त्याच्यावर कोणतीही तडजोड होणार नाही. महादेव मुंडे यांच्या हत्येवरही आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही. महादेव मुंडे यांचे मारेकरी सापडलेच पाहिजेत. भाजपला दोन हजार चौदामध्ये एकशे बावीस, त्यानंतर दोन हजार पाच जागा मिळाल्या होत्या, त्यामुळे त्यांना एकशे बत्तीस जागा मिळाल्या हे समजू शकतो. मात्र अजित पवार यांना बेचाळीस जागा कशा मिळाल्या यावर कोणाचा तरी विश्वास बसू शकतो का, असा प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केला. त्यामुळे मतदानाच्या आकडेवारीवर जाऊ नका, लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, केवळ ते आपल्यापर्यंत आलेलं नाही असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. लोकांनी आपल्याला मतदान केलं, मात्र केलेलं मतदान हे कुठेतरी गायब झालं. अशा प्रकारे जर निवडणूक लढवायच्या असतील तर निवडणूक न लढवलेली बरी असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं. अर्थात काही दिवसात ही गोष्ट संपेल, कोणीही अमरपट्टा घेऊन आलेलं नाही, अशा गोष्टी होत असतात असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. ज्या शरद पवार यांच्या जीवावर आजपर्यंत अजित पवार आणि छगन भुजबळ राजकारण करत आले, त्या शरद पवार यांना केवळ दहा जागा मिळतात हे न समजण्यासारखी गोष्ट असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. चार महिन्यांपूर्वीच लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त खासदार काँग्रेसचे निवडून आले आहेत. एका खासदारांच्या अंतर्गत सहा आमदार निवडून येतात, मात्र सर्वांच्या सर्व नाही पकडले तरी देखील आमदारांची संख्या वाढायला हवी होती, मात्र त्यांचे केवळ पंधरा आमदार निवडून येतात यावर राज ठाकरे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
शरद पवार यांचे आठ खासदार निवडून आले होते, त्यांचे केवळ दहा आमदार निवडून येतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ज्या लोकसभेत अजित पवार यांचा एक खासदार निवडून येतो त्या अजित पवार यांचे बेचाळीस आमदार कसे निवडून आले असा प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केला. मात्र हे का झालं, कशामुळे झालं हा संशोधनाचा विषय असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेत. मसाजोग येथील संतोष देशमुख खून प्रकरण लावून धरणारे, या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडणारे आमदार सुरेश धस आणि प्रकाश सोळंकेंना जिल्हा नियोजन समितीतून हटवण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतल्याचं समजतं. हा निर्णय म्हणजे एक प्रकारे धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याची चर्चा सुरू आहे. बीड जिल्हा नियोजन समितीच्या विधिमंडळ सदस्यमधून नामनिर्देशित करायच्या दोन सदस्यांच्या नावात अजित पवार यांनी बदल केला आहे. भाजप आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या जागी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून आमदार विजयसिंह पंडित तर भाजपच्या कोट्यातून आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अजित पवार यांचा हा निर्णय बीडच्या राजकीय दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप करणारे भाजपचे आमदार सुरेश धस आणि मुंडे यांनी राजीनामा देण्याची मागणी करणारे प्रकाश सोळंके या दोघांसाठी हा मोठा धक्का आहे. त्यामुळे अजित पवार यांनी या दोन्ही विरोधकांना धक्का दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्यातील सर्वच नियोजन समितीवरील नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्या जागी आता या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. राज्य सरकारच्या वतीने राज्यातील सर्वच नियोजन समितीवरील नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्ती या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे समित्यांवर केवळ पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी राहिले होते. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील नामनिर्देशित करावयाच्या सदस्यांमध्ये गेवराई विधानसभा मतदारसंघातील आमदार विजयसिंह पंडित यांची वर्णी लागली आहे, तर दुसऱ्या सदस्यपदी केज विधानसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयाचे महायुतीमध्ये काही पडसाद उमटतात का हे आता बघावं लागणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गुरुवारी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. धनंजय मुंडे व मकोका अंतर्गत अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडमध्ये आर्थिक संबंध आहेत. यासंबंधीचे सर्व पुरावे आम्ही अजित पवारांना दिलेत. अजून त्यांना काय पाहिजे? धनंजय मुंडे यांनी स्वतःहून राजीनामा दिला नसेल तर आम्ही त्यांना तो देण्यास भाग पाडू, असंही त्या म्हणाल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीडच्या दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यात त्यांनी बीडमधील कथित गुन्हेगारी संपवण्याच्या दृष्टिकोनातून तेथील नेत्यांना चांगलं झापलं. या पार्श्वभूमीवर अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अजित पवारांना आणखी काय तथ्य हवं आहे? त्यांना जिथे त्या काही घटना घडल्या त्या कळाल्या. मी एवढं देखील दाखवून दिलं की वाल्मिक कराड हा काही त्यांचा केवळ कार्यकर्ता नाही, त्यांच्यात आर्थिक संबंध आहेत, त्यांच्या कंपन्या आणि जमिनी एकत्र आहेत. धनंजय मुंडे यांनी केलेले भ्रष्टाचार अनेक लोकांनी उघड केलेत. मी स्वतः कागदोपत्री पुरावे दिलेत. त्यानंतरही कारवाई होत नसेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे, असं त्या म्हणाल्यात. धनंजय मुंडे स्वतःला निर्दोषच मानणार. आजपर्यंत एखाद्या खुन्याने मी खून केल्याचं सांगितलं आहे का? तो मी खून केला नाही असंच म्हणतो. या प्रकरणात ते सरळ सरळ दोषी आहेत. पुरावे देखील त्यांच्या विरोधात आहेत. अजून जर राजीनामा होत नसेल तर आम्ही त्यांना देण्यास भाग पाडू, असं त्या म्हणाल्यात.
उल्लेखनीय बाब म्हणजे बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची गत नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली. या हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आहे. पण आता देशमुख यांच्या हत्येचा कट मुळातच वाल्मिक कराडने रचल्याचा दावा केला जात आहे. वाल्मिक हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. संसदीय समितीने बुधवारी वक्फ दुरुस्ती विधेयकातील नव्या बदलांना बहुमताने मंजुरी दिली. या निर्णयाच्या समर्थनार्थ पंधरा आणि विरोधात अकरा मते पडली. या अहवालात भाजप सदस्यांनी सुचवलेले बदल समाविष्ट केले आहेत. जेपीसीच्या या निर्णयामुळे वक्फ बोर्डाला संपवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करून विरोधकांनी याला विरोध दर्शवला आहे. दुसरीकडे भाजप सदस्यांनी सांगितलं की हे विधेयक वक्फ संपत्तीच्या व्यवस्थापनात आधुनिकता, पारदर्शकता आणि जबाबदारी आणण्याचा प्रयत्न आहे. हा अहवाल गुरुवारी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासमोर सादर केला जाईल. शुक्रवारपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तो दोन्ही सभागृहात मांडला जाईल, असं भाजप खासदार आणि समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी सांगितलं. द्रमुक खासदार ए राजा म्हणाले की वक्फ बाय युजर ही तरतूद हजरत पैगंबर मोहम्मद यांच्या काळापासून आहे आणि ती काढून टाकणं मुस्लिम समुदायाच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होईल. पाल यांनी दावा केला की समितीने मंजूर केलेल्या अनेक बदलांनी विरोधी सदस्यांच्या चिंतांना देखील उत्तर दिलं आहे. विधेयक लागू झाल्यानंतर वक्फ बोर्ड आपल्या जबाबदाऱ्या पारदर्शक आणि अधिक प्रभावीपणे पार पाडू शकेल, असं पाल म्हणाले. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समितीची स्थापना करण्यात आली होती. समितीच्या एकूण अडतीस बैठका झाल्या. त्यासंबंधित लोकांशी चर्चा करण्यासाठी अनेक राज्यांच्या राजधान्यांचा दौरा देखील केला. विरोधकांची मुख्य चिंता वक्फ बोर्डात गैरमुस्लिमांची नियुक्ती होती. हा संविधानाच्या परिशिष्ट सव्वीसचं उल्लंघन असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. याशिवाय वक्फ बाय युजर तरतूद काढून टाकण्याचा प्रस्तावाचा विरोध केला. एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवैसी म्हणाले, हे बदल वक्फ बोर्ड संपवतील आणि केंद्र सरकारचा हस्तक्षेप वाढवतील. राज्यात आता जय भवानी जय शिवाजीचा नारा देत मते मिळवण्याचे दिवस गेलेत, असं अजब विधान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केलं आहे. त्यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे. विशेषतः उद्धव ठाकरे यांची शिवसेना खरेच बदलली का, असा प्रश्नही यासंबंधी कार्यकर्त्यांना पडला आहे. रायगड जिल्ह्यातील कर्ज येथे शिवसेनेच्या ठाकरे गटाचा संवाद मेळावा नुकताच संपन्न झाला. या मेळाव्यात राजकारणाची सध्या बदललेली परिभाषा समजावून सांगताना अंबादास दानवे यांनी शिवसेनेची खरी ओळख असणाऱ्या जय भवानी जय शिवाजी या नाऱ्याविषयी उपरोक्त विधान केलं. सध्या राजकारणाची परिभाषा बदलली आहे, त्यामुळे आता केवळ जय भवानी जय शिवाजी म्हणत मते मिळवण्याचे दिवस गेलेत, असंही ते म्हणाले. भाजप आणि शिंदे गटाकडून सातत्याने ठाकरे गटावर मुस्लिमांचं लांगुलचालन केलं जातं असा आरोप होत आहे. त्यातच दानवे यांनी हे विधान केल्यामुळे ठाकरे गटाची अडचण होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीपूर्वी अंबादास दानवे चांगले संतापल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी आपल्या सहकाऱ्यांना बैठकीस्थळी प्रवेश नाकारल्यामुळे ते संतापल्याचं सांगण्यात येतं. कार्यकर्त्यांना रोखून धरण्यासाठी बैठकीत तलवारीने भांडण होणार आहे का, असा सवाल त्यांनी यासंबंधी पोलिसांना विचारला.
गुणरत्न सदावर्ते यांच्या मेंदूचं अलाइनमेंट करायची वेळ आली आहे. सदावर्ते जरांगे पाटील यांच्यावर कायमच खालच्या भाषेत टीका करतात, ते योग्य नाही, असे रिपाई खरात गटाचे सचिन खरात यांनी म्हटलं आहे. गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. सचिन खरात म्हणाले की परभणीच्या पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूवर यांच्या तोंडातून एक चकार शब्दही निघाला नाही. त्यांच्या कुटुंबियांची भेट यांनी घेतली नाही. सचिन खरात म्हणाले की गुणरत्न सदावर्ते हे नेहमीच मनोज जरांगे पाटील यांच्यावर खालच्या भाषेत टीका करत असतात, हे अत्यंत चुकीचं आहे. मनोज जरांगे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्राण द्यायलाही तयार आहेत. ते शिवरायांचा विचार पुढे घेऊन जात आहेत. गुणरत्न सदावर्ते यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर एक चकार शब्दही काढला नाही. त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली नाही. हे स्वतःला नथुराम गोडसे यांच्या विचारांचे कट्टर समर्थक असल्याचं जाहीरपणे सांगत असतात. यामुळे त्यांच्या मेंदूचं अलाइनमेंट करायला हवं, तशी वेळ आली आहे, असा टोला सचिन खरात यांनी लगावला आहे. गुणरत्न सदावर्ते म्हणाले की मनोज जरांगे पाटील म्हणजे एक स्टंटबाज आहे. या आंदोलनाला राजकीय म्हणण्यापेक्षा समाजाचा नेता कोण हे दर्शवणारं हे आंदोलन आहे. सुरेश धस असो की मनोज जरांगे पाटील हे दोन्ही पॉलिटिकल मोटिवेटेड आहेत. ते लोकांची दिशाभूल करत आहेत. मराठा भावांना हे माहीत झालेलं आहे. आरक्षण हे कोणत्याही परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्यांवर देता येत नाही. हैदर, अकबर, निजाम, अरे भाई जरांगे आणखी काही लोकांना बोल, विचार करून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. चंद्रकांत पाटील हे आमचे मित्र आहेत. ते शिवसेना भाजप युतीचे पहिल्यापासून समर्थक राहिले आहेत. शिवसेना भाजप युतीमध्ये जी जुनी पिढी होती त्यात चंद्रकांत पाटील यांनी आमच्यासोबत काम केलं आहे. आता भाजपमध्ये आयात केलेल्या नव्या लोकांना आमच्या युतीचं महत्त्व कळणार नाही, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की आता जे त्यांच्या पक्षात आहेत त्यांचं ना हिंदुत्वाशी संबंध आहे ना भाजपसोबत, पण चंद्रकांत पाटील यांच्यात ज्या भावना आहेत त्या भाजपमधील अनेकांच्या भावना आहेत. पंचवीस वर्ष आम्ही एकत्र उत्तम काम केलं. नरेंद्र मोदी यांच्यासोबतही आम्ही उत्तम कार्य केलं, पण सगळ्यांना माहीत आहे की अमित शहांचा दिल्लीत उदय झाला आणि दोन्ही पक्षांमध्ये वितुष्ट आलं. संजय राऊत म्हणाले की ठाकरे गटातील नेत्यांमध्ये अशा भावना असू शकतात. भाजपमधील काही नेत्यांच्या हट्टामुळे आम्ही मवियामध्ये गेलो. पंचवीस वर्षांची आमची युती तुटली, ती आमची भूमिका योग्य होती. आमचा पक्ष फोडून तुम्ही एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद दिलंच ना. अमित शहांनी शिवसेनेला मुख्यमंत्री नाकारलं कारण त्यांना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडायची होती. त्यांचं मुंबईत आर्थिक हितसंबंध मुंबईत अडकले होते, त्यासाठी त्यांनी युती तोडली. आजही एकनाथ शिंदेंचा ते यासाठीच वापर करत आहेत.